आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
नमस्कार मंडळी, चला आज आपण 38व्या दिवसाचा ड्रॉ करतो. 38व्या दिवसाच्या चिठ्ठ्या सगळ्या एकत्र केलेल्या आहेत आणि आज आपण जे ड्रॉ करणार आहे, जे बोललो होतो 1 तारखेला ड्रॉ करूया, पण 1 तारखेचं काय आपल्याला शक्य झालं नाही, थोडं बाहेर असल्या कारणाने. तर आज आपण एअरपॉड्स जे आपण ठेवले होते 10 ते 1 तारखेसाठी, तर पूर्ण 1 महिन्याच्या चिठ्ठ्या आपण जमा केलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि 1 महिन्याच्या चिठ्ठ्यातून आपण 10 चिठ्ठ्या आज काढणार आहे आणि एअरपॉड्स आपण सगळे 10च्या 10 आज कस्टमरला गिफ्ट देणार आहे. तर सगळे वॉच वगैरे आपण इथे ठेवलेले आहेत आणि आपण आज 38व्या दिवसाचा ड्रॉ करतोय, म्हणजे जवळजवळ 37 दिवस आपण हा लकी ड्रॉ चालू होता, आज 38व्या दिवस चालू आहे त्याचा आणि 38 लकी customer आपल्याला भेटलेले आहेत. तर बघा तुम्ही मंडळी, तुम्हीसुद्धा व्हिजिट करा शॉपला आणि तुम्हीसुद्धा वॉचचे गिफ्ट हकदार बनवू शकता तुम्ही. चला तर आपण 38व्या दिवसाचा ड्रॉ करूया. चला मंडळी, 38वी चिठ्ठी काढतोय मी. आणि 38व्या चिठ्ठीमध्ये राजेश म्हात्रेंचं नाव आलंय बघा मंडळी. चला आपण त्यांना कॉल करूया. ललित काट्यावरून customer आहेत, रेग्युलर customer असतात आपले. तर त्यांचा नंबर आहे 9320555554. चला मंडळी, त्यांना कॉल करूया. हॅलो सर, डेझर्ट गार्डनमधून बोलतोय, स्टार कॉलनीवरून. तुम्ही केक घेतला होता, त्यासाठी तुम्हाला लकी ड्रॉमध्ये वॉच गिफ्ट लागलेलं आहे. हॅलो, हो चालेल चालेल, टाईम काढून तुम्ही आलात तर बरं होईल. चालेल चालेल, ठीक आहे, चालेल, कॉंग्रॅच्युलेशन.
चला मंडळी, राजेश म्हात्रेंना कॉल केला आहे आणि ते संध्याकाळी येणार आहेत गिफ्ट घ्यायला. तर आपण अडतीस याची दिवसाचा संध्याकाळी जर ते येतील राजेश म्हात्रे स्वतः, तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया, नाहीतर कोणतरी आलं तरी त्यांच्याशी आपण चर्चा करूया मंडळी. चला सांग customer ला, सगळ्यांना सांग, बोल. पप्पा कसा बोलतो, तू पण बोल.
छान वाटतंय. बाकी काय?
फोड फोड तो फोड ना. चला मंडळी, शॉपचे रेग्युलर customer आहेत राजेश दादा, मुरली दादा. सो त्यांना आज गिफ्ट लागलाय, छान वाटतंय. भरपूर दिवसातून डेली रोजचे एक दोन केक असतातच त्यांचे, आणि आज त्यांना गिफ्ट लागलंय, सो चांगलं वाटतंय. चला, तन्मयला वॉच लागलेला आहे, अभिनंदन.